नवरात्रीच्या पवित्र दिवसांमध्ये आपल्याला काही गोष्टी या आवर्जून करायच्या आहेत. या दिवसांमध्ये आपल्याला दुर्गा मातेची त्याचप्रमाणे कुलदेवीची पूजा उपासना करायची आहे. तसेच नवरात्रीचे व्रत उपवास करायचा आहे. 9 दिवस उपवास करणे शक्य नसेल तरी उठता बसता आपल्याला हा उपवास नक्की करायचा आहे, ज्यामुळे दुर्गा मातेचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. तसेच पशुपक्ष्यांना पाणी, धान्य हे खाण्यासाठी ठेवायचं आहे. घरी आलेल्या पाहुण्यांना आणि भिक्षेसाठी आलेल्या व्यक्तीला आदराने आपल्याला दानधर्म करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला देवीला जल अर्पण करायचं आहे, लाल फूल अर्पण करायचं आहे. तसेच आपण घरामध्ये घट स्थापना करत असतो तर घटालाही रोज पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन आपण करू शकतो. त्याचप्रमाणे 9 दिवस आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. या 9 दिवसांमध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. जेवढं राहता येईल तेवढं आपल्याला सात्विक राहायचं आहे. त्याचप्रमाणे जसे जमेल तसे आपल्याला यथाशक्ती दानधर्मसुद्धा या 9 दिवसांमध्ये करायचा आहे आणि देवीची पूजासुद्धा करायची आहे.